नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, Bharat Rathod या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण प्रत्यक्ष एका शेतकऱ्याच्या म्हणजेच आमच्या गावाचे शेतकरी आहे, प्रगतिशील शेतकरी इंदल भाऊ राठोड यांच्या वावरात आपण आज आलेलो आहे. तर मी इंदल भाऊंना सांगेल की आपली जी ओळख आहे, जी पहिचान आहे ती आपण सर्व शेतकरी बांधवांना सांगावी. तर इंदल भाऊ, आपलं नाव, गाव हे शेतकरी बांधवांना सांगा.
इंदल गोकुळ राठोड, राहणार सुभाषवाडी.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण आज इंदल भाऊंच्या प्लॉटच्या व्हिजिटसाठी इथं आलेलो आहे त्यांच्या मागणीवरून. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात की आमच्या मागे जी कपाशी आहे ही 3.5-4 फुटापर्यंत वाढलेली आहे. तर मी इंदल भाऊंना विनंती करतो की त्यांनी कोणती वाण लावलेली आहे, कपाशीच्या कोणत्या थैल्या लावलेल्या आहे. तर इंदल भाऊ, आपण कोणत्या थैल्या लावलेल्या आहे कपाशी?
70-67 लावलेली आहे पुरी. 659 ATM हे 3-4 व्हरायटी लावली आहे, पण 70-67ची वाढ चांगली आहे.
तुम्ही पाहू शकतात की शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे 70-67, 659 राशीची आणि ATM या 3-4 व्हरायटी अशी कपाशी आहे.
ATM.
त्यांना काही व्हरायटी त्यांना माहीत नाही नाव, पण जी 70-67 कपाशी आहे US ॲग्रीसीडची, ती एकदम चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. तर त्यांना बोंडही चांगल्या प्रकारे आम्ही पाहताय की लागलेलं आहे. तर मी इंदल भाऊंना सांगेल की आपण इंदल भाऊ कोणत्या प्रकारचे मटेरियल खतं यांना देत आहोत?
यांना खत दिले युरिया, दाणेदार, पोटॅश, 10-26 सगळे 2-2 थैली टाकली. 8.
हा, 8 थैली आणि हे युरिया, दाणेदार, पोटॅश 8 थैली आपण टाकले. आणि किती डोस टाकले आतापर्यंत?
आतापर्यंत 2च डोस झाले.
आतापर्यंत या कपाशीला 60 दिवस झाले असतील ना?
हा, 60 दिवस, 6 दिवस झाले. 60 67 दिवसाची झाली कपाशी.
67 दिवस झाले.
4 फूटची.
67 दिवसाची मित्रांनो कपाशी झालेली आहे. 3.5 ते 4 फुटापर्यंत कपाशीची वाढ आहे आणि 2च डोस खताचे दिलेले आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती कशी कपाशी आहे, त्यांच्यावर रोग वगैरे आहे हे दाखवणारच आहे. पण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरून आपण पाहू शकता की या किती आनंदित आहे. तर मी अजून इंदलभाऊ आपल्याला प्रश्न विचारेल की याच्यावर कोणकोणती फवारणी आपण केलेली आहे आतापर्यंत?
याच्यावर फवारणी 2च झाली आहे फक्त. पॅगासट मारला होता पहिले आणि एक दुसरी काहीतरी बाटली आली आणि बाजी बाजी.
हा, हे बघा, पेगासस आणि बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीची बाजी जी औषध आहे, दोघांमध्ये कंटेंट सारखा आहे, डायपेनथेरॉन 50% आणि दोन फवारण्यामध्ये वेगवेगळे, एका वेळेस पेगासस मारला आणि एका वेळेस बाजी, बरोबर?
बाजी. बाजी.
तर आपण धरू की डायपेनथेरॉन 50% हाच एक घटक दोन वेळेस फवारणीमध्ये वापरलेला आहे.
तर मित्रांनो, आणि एक बायोस्टिम्युलंट वगैरे दुसरी बॉटल वगैरे असेल त्यांना माहिती नाही, पण हे ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड असल्यामुळे कपाशीची वाढ उत्तम होते. कपाशीमध्ये सर्व किडींवर नियंत्रण असते. अळी असो, तुडतुडा असो, मावा असो, पांढरी माशी असो, मिलीबग पर्यंत सुद्धा या कपाशीमध्ये चक करते, कंट्रोल करते.
चक.
तर मी अजून इंदल भाऊंना विचारेल की आपण या किती क्षेत्र आहे आपलं, किती एकर वावर आहे याच्यामध्ये कपाशी आपण लावली आहे?
5 5 5.
5 एकर वावर आहे. आणि या 5 एकर वावरामध्ये संपूर्ण ठिबक आहे की असे सरीने पाणी देता?
पुरी पुरी ठिबक.
पुरी ठिबक आहे. तर मित्रांनो, पुरी ठिबक आहे आणि विहिरीची सोय पण असेल ठिबक असल्यामुळे आणि पाणी पण असेल. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये की जी कपाशी आहे ठिबकवर पूर्ण लावलेली आहे मित्रांनो. दोनच डोस खताचे झाले आहे, दोनच फवारणी झालेली आहे एवढ्या कमी खर्चात. आणि वखरणी वगैरे तर सर्व लोक करतातच, सर्व शेतकरी करतातच. यंदा पाणी नसल्यामुळेही तण वगैरे होत नाही शेतकऱ्यांच्या ह्याच्यात. संपूर्ण वावर एकदम क्लिअर आहे.
चकाचक आहे वावर, एक बी ताण.
एक गवताचा कुठे दिसणार नाही तुम्हाला. तर मी अजून इंदल भाऊंना विचारेल की आपल्याला या पूर्ण 5 एकराच्या प्लॉटमधून किती उत्पन्न अपेक्षित आहे या वर्षी आणि किती उत्पन्न रेग्युलर मागच्या वर्षी तुम्ही किती घेतलं होतं, त्याच्या पहिले किती घेतलं होतं आणि या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे? तर किती उत्पन्न अपेक्षित आहे?
आता मागच्या वर्षी तर पावसामुळे काय झालं नाही, पण यावेळी तो व्हायला पाहिजे 70-80 क्विंटल.
5 एकरामध्ये 70 क्विंटल इंदल भाऊ सांगताय.
हा.
नक्कीच ईश्वराच्या कृपेने त्यांना 70 काय 80 क्विंटल पर्यंत या 5 एकराचे उत्पन्न हो अशी आपण ईश्वराला विनंती करू. आणि ते पाऊस इकडे तिकडे असल्यामुळे कधी पावसाचा जास्त पाऊस होऊन जाते, कमी पाऊस होऊन जाते, त्याचा परिणाम पिकांवर पडतो, त्यांचा परिणाम पिकांच्या उत्पन्नावर पडतो.
हा.
आणि यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊसही आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज इंदल भाऊंना चांगली कपाशी आहे 70-80 क्विंटलपर्यंत अशी आपल्याला विनंती करतो, ईश्वरालाही प्रार्थना करतो. आणि इंदल भाऊ, अजून एक आपल्याला एक प्रश्न विचारायचा आपल्याला की आपण सुभाषवाडी गावात एक प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखतात, तर आपण जे दुसरे शेतकरी आहे, जे दुसरी शेती करतात त्यांची कपाशी लहान आहे, मोठी आहे, यांना आपण काय सांगाल, कोणत्या प्रकारची औषधे वापरायची किंवा कसं करायचं?
हेच सांगणार आता आपण मारलेले हे जे सांगू.
हा, आणि औषध असे टाइमावर मारा की जेव्हा रोग येईल तेव्हाच औषध मारा.
हा, जेव्हा रोग येईन तेव्हाच मारायचे. आता हे मावा मच्छर सगळे चकाचक झाले, मावा होता तेव्हा मारले गेले, हे तो काहीच नाही आहे आता, किलर पान दिसत आहे पा.
हा. आज मित्रांनो, प्रत्यक्ष शेतकरीच्या भेटीतून आपल्याला इंदल भाऊंनी जे सांगितले आहे सर्व शेतकऱ्यांनी की आपण टाइमावर औषध मारावे, टाइमावर खत द्यावा, टाइमावर पाणी द्यावं पिकाला आणि टाइमावर या सर्व जे गोष्टी आहे पिकांसाठी, आपल्या शेतीसाठी हे टाइमावरच लागतात. जसं आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी जेवायला पाहिजे तसंच कपाशीलाही टाइमावर खत पाहिजे, टाइमावर मॅक्रोन्यूट्रिएंट पाहिजे, टाइमावरच फवारणी पाहिजे. असे सर्व एकत्रित सर्वांचा मेळ साधून आपल्याला अशा प्रकारचे जे 3-3.5 फुटापर्यंत 60 दिवसामध्ये जे कापूस दिसत आहे हे आपल्याला पाहायला मिळतील.
आणि असं नसेल तर आपल्याला तशी कपाशी पाहायला मिळणार नाही, आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होईल आणि शेतकरी हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चाललेला आहे. आणि ह्या कर्जबाजारी शेतकऱ्याला त्याला उत्पन्नात चांगलं भर देण्यासाठी आपण असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन शेतकरी भेटी आपण आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तसंच आज आपण इंदल भाऊंना धन्यवाद सांगू की त्यांनी आपल्याला साथ दिली.
धन्यवाद.
धन्यवाद इंदल भाऊ. आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे शेतकरी पाहता यांच्यासाठी हे व्हिडिओ लाभदायक ठरेल अशीच मी आशा करतो. आणि नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेच की आपल्याला प्लॉट व्हिजिटसाठी बोलवायचं असेल तर डिस्क्रिप्शन पाहून तुम्ही मला स्वतः कॉल करू शकता.
मार नंबर
आणि इंदल भाऊंना जर तुम्हाला विचारायचं असेल तरी मी तुमचा इंदल भाऊचा नंबर आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकतो. त्यांच्या शेतात येऊन तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन पहा, त्यांच्याशी बोलून पहा, विस्तारित माहिती त्यांच्यासोबत घ्या. अशीच मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल. धन्यवाद.